नमस्कार, मी स्वप्नाली, स्वप्नाली रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर मग आज आज आपण सुरू झालेला आहे आणि आंब्याचा सीझन तर चालू झालेलाच आहे आणि बाजारात बघितलं तर आंबे भेटतात बघा बऱ्याच ठिकाणी. आणि आंब्याचा सीझन चालू झाला म्हणलं तर आपल्या घरामध्ये आंबे असणारच. आणि आज आपण बनवणार आहोत आंब्याचा शिरा. कसा बनवायचा ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एक कढई घेतलेली आहे आणि कढई चांगली गरम झाली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये एक दोन चमचे तूप घालून घेऊया. तूप चांगलं गरम झालं की हलकं आपण आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया रवा. तर रवा चांगला आपण तांबूस रंगावर भाजून घ्यायचा आहे बघा. एक तीन ते चार मिनिट आपण रवा चांगला भाजून घ्यायचा आहे. बघा एक तीन ते चार मिनिट झालेले आहेत आणि रवा सुद्धा छान भाजलेला आहे आपला तांबूस रंगावर. तूप किंवा तेल टाकून जर आपण रवा छान भाजला ना तांबूस रंगावर तर आपला रवा चिकट होत नाही शिरा आणि मोकळा सुटसुटीत होतो आणि छान सुद्धा लागतो, चवीला सुद्धा खूप छान लागतो. जर रवा व्यवस्थित भाजला नसेल ना तर असा चिकट चिकट होतो आणि घशात आपल्याला चिकट चिकट वाटतं खाताना सुद्धा आणि ती खावासा वाटत नाही बघा. आणि रवा छान भाजला की एकदम मऊसूत आणि लुसलुशीत आपला रवा छान होतो. रवा आपला छान भाजला आहे. आता मी इकडं आपली एक वाटीला थोडासा कमी रवा होता तर मी इथं एक वाटी पाणी दुसरीकडे गरम केलं आहे आणि ते आपण ह्याच्यामध्ये ओतून घेऊया. एक पा एक वाटी पाणी घेतलेलं आहे बघा मी आणि याला चांगला आपण मिक्स करून घेऊया. बघा पाणीसुद्धा टाकलेलं आपण सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे साखर. गोड कसं आपल्याला हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मी इथे एक वाटी रवा आहे तर अर्धी वाटी साखर टाकलेली आहे आणि याला चांगला आपण आता मिक्स करून घेऊया. तर साखर टाकल्यामुळं थोडंसं पाणी सुटल्यासारखं होतंय बघा. आणि हे चांगलं आपण याला परतून घ्यायचं आहे. बघा आपण साखरसुद्धा चांगली सगळी मिक्स करून घेतलेली आहे आणि शिरा आपला चांगला मऊ लुसलुशीत झालेला आहे. आणखीन आपण ह्याच्यामध्ये आंब्याचा रस टाकलेला नाही. आता आपण सगळ्यात शेवटी आंब्याचा रस टाकून घ्यायचा आहे. अगोदरच टाकला तर तो चिवट होतो, असा चिकट होतो, त्याच्यामुळं नंतर आपण टाकून याला चांगला आता मिक्स करून घेऊया. आपण हे सगळं एकत्र मिक्स करून घेऊया आंब्याचा रस टाकल्यामुळे. आंब्याचा रस टाकल्यानंतर आपण सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये टाकूया आणखीन दोन चमचे तूप. आपण जो नेहमी शिरा करतो त्यापेक्षा आंब्याचा शिराला थोडंसं तूप जास्तच वापरायचं, कारण चिकट होत नाही. तूप टाकलं आपण सगळं ह्याला एकदा मिक्स करून घेऊया. आपला मोकळा सुटसुटीत एकदम रवा झालेला आहे एकदम शिरा बघा, अजिबात चिकटसुद्धा झालेला नाही. आणि सगळ्यात शेवटी आता आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे वेलची पूड. थोडीशी साखर घालून मिरची पूड बारीक करून घेतलेली आहे बघा. मिक्स करून घेऊया. ताट झाकून आपण दोन मिनटं वाफ काढून घेऊया. दोन मिनिट झालेले आहेत आणि चांगली वाफसुद्धा बसलेली आहे. तयार झाला आपला बघा आंब्याचा शिरा. एकदम सुटसुटीत आणि मोकळा सुटसुटीत झालेला आहे बघा. चिकट आधी अजिबात झालेला नाही. तर ह्या उन्हाळ्यामध्ये तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतो आंब्याचा शिरा. ह्या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा, मुलांना सुद्धा खूप आवडेल.